नापाकी सिव्हिल इंजिनियर वार्ड नंबर 2 मध्ये उभारलेले आहे राष्ट्रवादी <N -D> नमस्कार मी गौरी प्रशांत पाटील राष्ट्रवादी पक्षाकडून प्रभा क्रमांक 2 मधून मी उमेदवार म्हणून उभी आहे तरी आम्ही आज प्रभा क्रमांक 2 मधून प्रचार सुरू केला आहे आमच्यासोबत नगराध्यक्ष सुरेश शिंदे साहेब आहेत आता आम्ही प्रभा क्रमांक 2 मध्ये खूप ठिकाणी फिरलो आम्हाला खूप समस्या जाणवल्या लोकांचा एक एका ठिकाणी सध्या घंटागाडी सुद्धा येत नाही गटारींची व्यवस्था नाही आहे या सगळ्या समस्या सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत तरी सर्वांनी आम्हाला त्यासाठी शुभेच्छा द्याव्यात दे काँग्रेसवाले काय नाव ठेवलेत हे मी बघितलो हे तर काय माझं मिसेस दोन वेळा निवडून आलेले तीन तीन चार चारशे लीड ह्या वार्डात एकदा पंचायत समिती एकदा जिल्हा पर परिषद आणि परिचित सगळ्यात जास्त परिचित मी आहे या दोन नंबरमध्ये म्हणता संचालक सुद्धा आहे आणि लोकांना परिचित नाही असं मला काय वाटत नाही काय त्यांना माहिती मनशा साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस बसपा आणि उभाटा शिवसेनेच्या वतीनं आम्ही हे इलेक्शनचं पॅनल लावलेलं आहे आणि पॅनलमध्ये सर्व उच्च शिक्षित असे उमेदवार आहेत आणि या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं चिन्ह लाडकी बहीण योजना अजितदादा यांच्या महाराष्ट्र राबवली लाडक्या बहीण योजनेचे जी जनके अजितदादा आहे त्यांच्या घड्याळाचं चिन्ह त्यांची पार्टी आहे आणि त्यांच्या त्या ते घड्याळाच्या चिन्हा समोरील बटन दाबून मान्य अजितदादांचे हात बळकट करण्यासाठी घड्याळ्यासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मतानं विजय करा आज गेली पाच दिवस मी या शहरात फिरत असताना या वॉर्ड नंबर दोन असो अकरा असो या भागातल्या अवस्था बघितली असताना अतिशय अवस्था आहे जे सत्तेत होते त्यांनी त्यावेळेला मागच्या वेळेला काम करायला पाहिजे होतं परंतु त्याच्या हातून ते काम झालं निश्चितपणानं आमचं घराचं गोड सत्तेत येणार आहे पाणी मंदीस गटारी अशा जाहीरनाम्याने आम्ही ज्या जो जाहीरनामा दिलेला आहे त्याचा आम्ही जाहीर केलेला आहे निश्चितपणानं आमच्या बघण्या आदरणीय अक्कीच आहे जिल्हा परिषदला या गटातल्या साडेचार पाच हजार मताच्या फरकांनी निवडून आले तेव्हा सर्वात जास्त मतं वार्ड नंबर दोन आणि अकरामधून पडलेले आहेत त्याचबरोबर पंचायत समितीला या पंचायत समिती घणात नाही त्या प्रचंड मतानं मागं विजय झालेले आहेत त्याच आमच्या या पॅनलमध्ये उमेदवार आहेत त्यांचं शिक्षणे बिकॉम झालेलं आहे आमच्याकडे सर्वच उमेदवार साहेब आमचे आर्किटेक्ट इंजिनियर आहेत आमच्या पाटीलदा या ग्रॅज्युएशन बी एस आहेत सर्व सर्व उमेदवार आमचे सुशिक्षित आहेत मी एकोणीसशे चौऱ्याऐंशीला बी ए ऑनर्स अर्थशास्त्र आहे माझंही त्यामुळे या शहराचे जी विस्कळीत अवस्था झालेली आहे विकासापासूनही शहर जे वंचित राहिलेलं आहे ते निश्चितपणानं आपण या शहराला न्याय देऊ आणि निश्चितपणानं जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली आज अजितदादा जे अर्थ खात आहे निश्चितपणानं चांगल्या पद्धतीचा निधी खेचून आणून या शहराचा संपूर्ण विकास करण्यास आम्ही कटिबद्ध आहोत आज प्रभाग क्रमांक दोन मध्ये राष्ट्रवादी पक्षाकडून घडण्याच्या प्रचारासाठी आम्ही गलोगली आणि सर सर्व मतदारांच्या दारोदारे मतदानाचा प्रचार करत फिरत आहोत या मतदारात ह्या फेरीमध्ये आज आमच्यासमोर पदासाठी उमेदवार असलेले आमचे मजाचे कुटुंबप्रमुख स शिंदे सरकार आमच्यावर आहेत आणि सगळे उत्स्फूर्तपणे ह्या मतदारसंघातील मतदार आमच्यावर मत मत, मत, मत मागणीसाठी प्रचारासाठी आमच्यात भर उन्हात आमच्यावर फिरत आहेत आणि आम्हाला ह्या वार दोन वॉर्डातून प्र अगदी पूर्णपणे प्रतिसाद मिळत आहे आणि त्यामुळं आम्ही दोन नंबर वॉर्डातून भरपूर मताने निवडणूक अशी मा आमची अपेक्षा आहे